नुकताच MAHARASHTRA शासनानं शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजारांचा बोनस जाहीर केला आहे. त्यामुळं शेतकरी सुखावले. मात्र धान खरेदी केंद्रावरील सततच्या अडचणीमुळे शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये सातत्यानं वाढ होतीये. धान खरेदी केंद्रावर बारदाना उपलब्ध नसल्यानं खरेदी ही थांबली आहे. खरेदी अभावी शेतकऱ्यांचा धान बाहेर पडून आहे. जिल्हा मार्केटिंग फेडरेशनच्या या दुर्लक्षामुळं, बारदानाच नसल्यामुळं त्याचा परिणाम धान खरेदीवर सातत्यानं होतोय. जिल्ह्यामध्ये खरीप आणि रब्बी अशा दोनही शेतकऱ्यांकडील धान हंगामातील हमी भावानं जिल्हा मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विकास महामंडळातर्फे खरेदी करण्यात येते. या दोन्ही विभागांनी खरेदी करता सेवा सहकारी संस्था आणि भातगिरणी यांना सब एजंट म्हणून नेमलं आहे. सुरुवातीला धान खरेदी केंद्रांना उशिरा मंजुरी देण्यात आली. त्यानंतर संस्थांनी खरेदी बंद ठेवली होती. शासनानं मध्यमार्ग काढल्यामुळं संस्था खरेदीसाठी तयार झाल्या. तोपर्यंत शेतकऱ्यांनी आपल्याकडील बहुतांश धानाची विक्री केली होती. आता कुठे धान खरेदीला सुरुवात झाली होती, मात्र त्यातही आता बारदाण्याचे विघ्न आले आहे. अनेक केंद्रावर बारदाना नसल्यानं खरेदी ठप्प झाली आहे. तर शेतकऱ्यांनी विक्रीसाठी नेलेला धान केंद्राबाहेर पडून असल्यामुळं त्याची जागल करण्यासाठी शेतकऱ्यांना केंद्राबाहेर तळ ठोकून राहावं लागत असल्याचं चित्र समोर येत आहे. प्रतिनिधी Mukesh Kharole, Gondia, N T V news Marathi.